आली तलप काही म्हणा, लावा तंबाखू गुटख्याला चुना, पिचकाऱ्याने रंगला सरकारी कोणा. सध्या कोणतीही तलप आली म्हणजे ती तलप भागवण्यासाठी, शमवण्यासाठी काही करावं लागतं. त्यातच भुकेची तलप, काही नशेची तलप, त्यामध्येच शरीराला हानिकारक असलेल्या वस्तूंची पण तलप जास्त असते. सध्या तर मिसूर न फुटलेल्यापासून तरुण वयोवृद्ध लोकसुद्धा तलपेच्या आहारी गेले. त्यामध्ये सरकारी कर्मचारी कामावर असो किंवा लहान मोठा असो, तलफ आली की ती घ्यायचीच लागते. सध्या तंबाखू, गुटखा, सुपारी, त्यामध्ये सिगारेट, बिडी, चिलीम, त्याला लावण्यासाठी काडी बिडी असा लहान मोठा तलपेचा रंग असतो. पण हा सर्व पसारा पूर्वीपासूनच चालू आहे. पानाला चुना, सुपारी, कात हा पूर्वी खाण्याची एक मोठी हौस होती. आता ही पानं खाणाऱ्यांची संख्या कमी झाली, पण त्यामध्ये आता तंबाखू, गुटखा, खरा असे अनेक प्रकार कमी नशेचे असतात. पण शासनाने बंदी घालून सुद्धा यावर आळा बसत नाही. कारण सरकारी ऑफिस असो, खाजगी कार्यालय असो किंवा कुठेही जा, तंबाखू गुटखा याच्याशिवाय पर्याय नाही. सर्वजण गुटखा खातात असे नसून काही चांगलेही आहेत न खाणारे. तर सध्या या शहरातील काही कार्यालयांमध्ये भिंती जे कोण्या असतात त्या ठिकाणी सर्रास तंबाखू गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारतात व ते कुणी विविध रंगाने भरतात. मग त्याला साफसफाई करणे तर बाजूलाच राहिले, ते कोण करणार? सध्या तर शासन स्वच्छता अभियान राबविण्यासाठी लाखो रुपये खर्च करत आहे, पण याचा काही उपयोग होत नाही. स्वच्छता बाळगा म्हणून सांगणारेच काही जण तंबाखू खातात. याला काय म्हणावे म्हणून तर काही जण तोंडात तोबरा घेऊन बोलत असतात, तर त्यांचे बोलणंही कळत नाही. अशा अनेक बाबींमुळे सर्वत्र घाण पसरली. सरकारी कार्यालयातील काही कर्मचारी असे करतात तर बाकीच्यांचे काय? सिगारेटच्या खाली सिगारेट ओढू नका, धोकादायक आहे म्हणून कितीही लिहिलं जातं, पण ऐकणार कोण? म्हणून अशा अनेक मिनी नशेबाज वस्तू खाल्ल्यामुळे अधिक मानवाला धोका निर्माण होतो. पण कोण ऐकते? गुटखा बंदी करा, दारूबंदी करा अशा अनेक घोषणा आहेत, पण कुणीच ऐकत नाही. सध्या तर कोण्याही ठिकाणी माल मिळतो ते घेतात, तलब भागवतात, अशी गत सध्या झाली आहे. सध्या लोहा शहराला यावर बंदी घालण्यासाठी अनेक उपाययोजना होत आहेत, पण या नशा लवकर नीट होत नाही. म्हणून आली तलब काही म्हणा, लावा तंबाखू चुनाला, पचकाऱ्याने भरला कोणा अशी गत झाली आहे. ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Loha, नांदेड.